नमस्कार माझ्या बालमित्रांनो आणि पालक बंधू भगिनींनो, तुमचे आपल्या या swadhyaymala चॅनलवर स्वागत आहे. चला तर पुन्हा एका नवीन स्वाध्यायाला सुरुवात करूया. आजच्या पाठाचे नाव आहे Mayechi pakhar swadhyay. प्र एक. एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. पाहुण्यांनी अगोदर जेवायचे का नाकारले? उत्तर, वसतिगृहातील हे जेवण तेथे राहणाऱ्या मुलांनी केले असेल, ते चांगले नसेल, म्हणून पाहुण्यांनी अगोदर जेवायचे नाकारले. आ. वसतिगृहातील मुलांवर अण्णांची माया कोणाप्रमाणे होती? उत्तर, वसतिगृहातील मुलांवर अण्णांची माया आईवडिलांप्रमाणे होती. ई. अण्णा आयुष्यभर कोणाच्या शिक्षणासाठी झटत राहिले? उत्तर, अण्णा आयुष्यभर गोरगरिबांच्या मुलामुलींच्या शिक्षणासाठी झटत राहिले. ई. कर्मवीर भाऊरावांनी कोणत्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शाळा सुरू केल्या? उत्तर, कर्मवीर भाऊरावांनी रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शाळा सुरू केल्या. प्रांडदो गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. अ. संस्थेच्या आवारात एक मोठे वडाचे झाड होते. आ. स्वतःची कांबळी त्याच्या अंगावर घातली. इट. त्या मुलांपैकी कितीतरी जणांना आई नव्हती. पिका अण्णा, आपण खरेखुरे या मुलांचे आईबाप आहात. प्र तीन. कोण कोणाला म्हणाले, औ आता इथंच मुक्काम करा? उत्तर, कर्मवीर भाऊरावांनी लेखकांना म्हटले. आ. जा रे, स्वयंपाकघरात काही शिल्लक असेल ते घेऊन ये बघू. उत्तर, कर्मवीर भाऊरावांनी वसतिगृहातील एका मुलाला म्हटले. इ. आपणांस उदंड आयुष्य मिळो. उत्तर, लेखकांनी कर्मवीर भाऊरावांना म्हटले. प्र चार. थोडक्यात उत्तरे लिहा. अम लेखक उपाशी आहेत हे समजल्यावर अण्णांनी काय केले? उत्तर, अण्णांनी एका मुलाला स्वयंपाकघरात पाठवले व शिल्लक अन्न आणायला सांगितले. मुलगा पिठले, भाकरी, कांदा व तेल एका ताटात घेऊन आला. आ. मध्यरात्रीनंतर कोणता प्रसंग घडला? उत्तर, अण्णा मुलांची झोप पाहण्यासाठी उठले. एक मुलगा थंडीने कुडकुडताना दिसल्यावर त्यांनी त्याला आपल्या बिछाण्यावर झोपवले व स्वतःची कांबळी त्याच्या अंगावर घातली. इ. सकाळी उठल्यावर लेखकांच्या तोंडून कोणते उद्गार निघाले? उत्तर, अण्णा, आपण खरेखुरे या मुलांचे आईबाप आहात. आपणांस उदंड आयुष्य मिळो. प्र पाच. वाक्प्रचार व त्यांचा अर्थ यांच्या जोड्या जुळवा. प्रसस वाक्यातील रंगीत शब्दांचा अर्थ. अ. भरपूर जेवण झाल्यावर नाना अजगरासारखे पडून होते. उत्तर, अजगर खाल्ल्यानंतर सुस्त पडतो, त्याप्रमाणे नाना शांत व सुस्त पडले होते. आम. दुपारच्या वेळी हळूच खाऊ घेताना बंड्या अजिबात आवाज होऊ देत नाही, म्हणून त्याला सगळे मांजरीच्या पायाचा म्हणतात. उत्तर, मांजर चालताना तिच्या पावलांचा आवाज होत नाही, त्याचप्रमाणे बंड्याची हालचाल हळुवार व शांत असते.
प्रत सात पाच ते सात ओलीमध्ये आदरणीय व्यक्तीबद्दल लिहा. उत्तर, मला माझ्या आईबाबांबद्दल खूप आदर वाटतो. ते माझ्यासाठी खूप कष्ट करतात. त्यांनी मला चांगले शिक्षण मिळावे म्हणून अनेक त्याग केले. माझ्या प्रत्येक गरजा ते समजून घेतात. आईचे प्रेम आणि बाबांच्या मार्गदर्शन माझ्यासाठी अमूल्य आहे. मी त्यांच्या खूप ऋणी आहे. प्रातः आठ बजे वाक्य पूर्ण करा. अ सकाळची वेळ होती. उत्तर, डोंगराआडून सूर्य सोनेरी रथात बसून येत होता. पाखरे मधुर गाणे गात होती. सर्वत्र वातावरणात प्रसन्नता होती. आ बागेत गेल्यावर मला एक अली दिसली. उत्तर, ती झाडाच्या हिरव्या पानावर होती. अलीचा रंग देखील हिरवा होता. तिला खूप पाय होते. धन्यवाद. आशा आहे तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून स्वाध्याय लिहिण्यास मदत झाली असेल. तर मग आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आवडल्यास लाईक नक्की करा.